नमस्कार मित्रांनो, आज भव्य दिव्य पिसर्व्याचा पहिलाच मैदान या सीझनचा आणि या सीझनचा पहिला मैदान आहे म्हणजे गाडा मालकाची खूप मोठी उपस्थिती आलेली आहे आणि तुम्ही आजूबाजूला बघू शकता, पूर्ण आज मैदान भरलेलं आहे, गाड्यामध्ये बैलं आलेली आहेत. पण कोणकोणती कोणती बैलं आली आहेत ती पण बघूया आणि लाईव्ह कोणत्या चॅनलवर असणार ते पण बघूया, कारण आजच्या मैदानाची लाईव्ह तुम्हाला ही रात्री 9च्या नंतर बघायला मिळणार आहे. तर सर्वप्रथम आपण या मैदानाची अपडेट देण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ बनवतो आणि इथं कोणकोणती बैलं आलेत ती बघूया. चला, धन्यवाद. मंडळी, समोर तुम्ही बघू शकता आपले होटकॅम यांचा पिंट्या आजच्या या मैदानामध्ये. मला वाटतं मी उशिरा आलो, गुलाल पण झालेला आहे त्याचा. आणि अजून कोणकोणती बैलं आली आहेत ती बघूया. चला, सर्जा या दावणीचा पिंट्या मैदानामध्ये दाखल आहे. मंडळी, इकडे समोर तुम्ही या साईडला बघू शकता आपले हरण्या 622 यांच्या दावणीचा कोहिनूर हिरा जलवा 622 आजच्या या पिसर्व्याच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. इकडे समोर तुम्ही बघू शकता चिराटपारा यांचा श्यामा श्यामा सुद्धा आजच्या या पिसर्व्याच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. थोडा लांब आहे बैल, इकडून जायला गवत आहे ना, त्याच्यामुळे पुढे नाही जात, लांबूनच दाखवतो. चला बघूया कोणकोणती बैल आले. समोर तुम्ही बघू शकता कानाशेठ पाटील यांचा मेहरबान निघलाय पडण्यासाठी आणि गाडी कोणासोबत जमली आपल्याला माहिती नाही, आपण बघूया. समोर तुम्ही बघू शकता आपले बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीपभाई माली यांच्या दावणीला आलेला हा नवीन खोंड आहे. आता त्याची माहिती आपण नंतर काढूया. तो निघलाय पडण्यासाठी, कदाचित ही जोडी पण पळू शकता मित्रांनो, काही खबर नाही आपल्याला, पण चला बघूया. मंडळी, समोर तुम्ही बघू शकता सर्वांचा लाडका बिंजोरमध्ये ज्यांनी आपल्या नावाचा अधिराज्य गाजवला असा कानाशेठ पाटील यांचा महबूब निघलाय पडण्यासाठी.
अशोक पाटील.
बघू शकता आपले सर्वांचे लाडके संदीपभाई माली यांच्या दावणीला नवीन वासरू आलेला आहे. आता त्याची आपण माहिती काढू नंतर, पण आता तो पळण्यासाठी निघलाय, त्याला आपण आजच्या या गुलालासाठी शुभेच्छा देऊया. चला, कोणत्या चॅनलवर?
बालाजी लाईव्ह इव्हेंट.
पेंडिंगचं काय आता सांगा आम्हाला.
गावात आचारसंहिता चालू आहे, त्यानुसार ते आयोजक बोलले का संध्याकाळी लाईव्ह सोडा. संध्याकाळी नक्कीच तुम्हाला लाईव्ह बघण्यात येईल.
किती वाजता?
संध्याकाळी 7-8 वाजता.
चालेल, धन्यवाद.